नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. बघा, आपण लेटेंट व्ह्यू अनालिटिक लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. स्टॉकची जर प्राईस जर बघितली तर सध्याची 486 स्टॉकची प्राईस आहे आणि एका दिवसामध्ये हा स्टॉक एक 5% ते 5.25%पर्यंत तेजी दाखवलेली होती आणि एका महिन्याचा ओव्हर रिटर्न जर बघितला तर 6%पर्यंत. मागील 6 महिन्यामध्ये कंपनीनं जवळपास 27%पर्यंत पॉझिटिव्ह असा रिटर्न दाखवलेला आहे. आणि मॅक्सचा जर विचार करूयात या कंपनीनं तर आत्तापर्यंत कंपनी ही 30%पर्यंत डिस्काउंटला आपल्याला मिळते. आणि एक वेळ अशी होती ह्या कंपनीची की बघूयात आपण, जवळपास ही कंपनी 50%पर्यंत ही खाली पडलेली होती. 50 ते 51% म्हणजे 50% कंपनी खाली पडली होती. छोट्या कंपनीची हीच होती एक 9 ते 10,000, या कंपनीचं 10,000 मार्केट कॅप आहे आणि एक 10,000 मार्केट कॅप कंपनीचं आपणाला सिच्युएशन असं दिसू शकते की जवळपास 50%पर्यंत खाली, जसा मार्केटला स्टॉक हा लिस्ट झाला तेव्हापासून 50%पर्यंत खाली डिस्काउंटला मिळाला. आणि ज्या लोकांनी विचार केला, जे लोक याच्यामध्ये दम धरून राहू शकतात, अशाच लोकांना नंतर बेनिफिट मिळते. मित्रांनो बघा, इथं आपल्याला होल्ड करता आला पाहिजे स्टॉक. कुठलाही स्टॉक आपण जेव्हा जेव्हा आपण स्टॉक आपण इन्व्हेस्टमेंट करतो, जेव्हा आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करतो एखादा नवीन स्टॉक, तेव्हा आपणाला एवढी 50% ते 60-70%पर्यंत ही स्टॉक खाली येतो अशी आपल्या नजरेसमोर असलं आणि आपण ती जर आपण कॅपॅसिटी ठेवू, तेवढी सहन करण्याची क्षमता ठेवू, आपण होल्ड करण्याचा प्रयत्न करू, तेवढं नंतर आपणाला त्याचा जास्त बेनिफिट मिळू शकतो. काय माहिती आहे का, आता या लेवलला आलेला हा स्टॉक, तर इथं कोणी इन्व्हेस्टमेंट करणार नाही. कारण की नजर काय, कुणाच्याही नजरेत बघा किती 50 ते 60, 40 ते 50पर्यंत डिस्काउंटला आहे हा स्टॉक, हा नाही विचार करणार कोणी. हा स्टॉक खाली आहे, ही कंपनी योग्य नसेल किंवा या कंपनीचं मॅनेजमेंट व्यवस्थित नसेल, फंडामेंटल व्यवस्थित नसेल, त्यामुळे हा स्टॉक खाली आलेला असेल. पण निव्वळ चार्टवर बघून गरजेचं नाही मित्रांनो, त्या अगोदर आपल्याला या कंपनीचं फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. आणि फंडामेंटल चेक केल्याच्या नंतर आपल्या नजरेसमोर येते की स्टॉक खाली पडण्याचं कारण काय, म्हणजे चार्ट खाली आलेला आहे का पूर्ण कामकाजमध्ये काही बिघाड आहे किंवा मॅनेजमेंटमध्ये काही प्रॉब्लेम आहेत. तर हे फक्त चार्ट खाली आलेला आहे, पण इथं आता जर आपण बॉटमला केला नंबर जर कंपनीचे जर चांगले येत असतील, बाकी मॅनेजमेंट जर सर्व व्यवस्थित असेल कंपनीचं, प्रमोटर होल्डिंग चांगली असेल, कर्ज वगैरे चांगला असेल कंपनीवर कमी असेल किंवा त्या आणखीन काही प्रॉब्लेम असतं, सेल कसा करते कंपनी, नेट प्रॉफिट कसं देते कंपनी, ह्या जर गोष्टी जर आपल्या नजरेसमोर जर आल्याच्या नंतर आपण त्या सगळ्या गोष्टी जर चांगल्या असतील आणि असं आपल्याला जर डिस्काउंटला जर स्टॉक मिळत असेल कुठला, तर आपल्याला त्यात इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. कारण की सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा तिथून आपल्याला रिटर्न जास्त न मिळता आपण जर बॉटमला जर आपल्याला थोडी कॅपिटल, फॉर एक्झाम्पल इथं जर आपण 10-20 हजार रुपये जर इन्व्हेस्टमेंट करून इथं 5,000 जर इन्व्हेस्टमेंट केले तरी आपले हे 20,000 कमी नाहीत पडणार, हे 5,000 महत्त्वाचे आहेत. कारण की इथं आपल्याला खूप डिस्काउंटला मिळतो आणि बॉटमला स्टॉक मिळतो. बरोबर, बॉटमला स्टॉक मिळणं गरजेचं आहे, हे लक्षात येणं गरजेचं आहे. असा जर चार्ट जर एखादा खाली पडला असेल पण त्याचं फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. चार्ट खाली पडू द्या आणि फंडामेंटल जर व्यवस्थित असेल तर आपण अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आणि अशा स्टॉकसोबत आपल्याला लाँग टर्मसाठी चालायचं. तर त्या अगोदर आपण या स्टॉकचा आता एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊ, तेव्हा आपण डिसाईड करू शकतो की या स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची की नाही. मार्केट कॅपचा जर विचार केला तर एक 9,996 म्हणजे 10,000 करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा PE आपणाला 485चा स्टॉकचा PE दिसतो आणि सॉरी करंट प्राईस दिसतो आणि स्टॉकचा PE आहे 67 स्टॉकचा PE आणि ROC बघितला कंपनीचा तर 16% आणि ROE बघितलं तर 13%पर्यंत आणि फेस व्हॅल्यू फक्त एकच दिसतो. आता आपणाला बघायचं काय तर सेल कंपनी करायली की नाही, कारण की चार्ट तर खाली चालला आहे पण कंपनी सेल कसा करते याच्यावर आपल्याला जास्त नजर टाकणं गरजेचं आहे. बघा इथं आपण सेल बघूयात. मार्च 2013पासून आपल्यासमोर डाटा आहे. आता इथल्या वर्षाचा आपल्यासमोर डाटा आहे तर आपण त्याच्यावरून इमेजिन करू शकतो की कंपनी काय काम करते आणि कसं सेल करायला परफॉर्मन्स, बरोबर आहे. सुरुवातीला 13मध्ये ते 33 करोड, त्याच्यानंतर 78 करोड, त्याच्यानंतर 288 करोड, 310 करोड, 306, 408, 539 आणि 610. मला सांगा चार्ट कंपनीचा खाली चाललेला आहे, बरोबर आहे. चार्ट खाली चालला पण ही कंपनी सेल तर करायली ना चांगला, सेल तर या कंपनीचा वाढतच आहे दरवर्षी, दरवेळेस या कंपनीने नंबर चांगली इन्क्रीज करत आहे. आता सेल करत आहे पण नेट प्रॉफिट मिळवते का नाही, का प्रॉफिट कुठं चाललं आहे कंपनीचं हे बघणं गरजेचं आहे आपल्याला. बघा इथं बघूयात आपण प्रॉफिटचा विचार करू. 8 करोड, 8 17 करोड, त्याच्यानंतर 60 करोड, 73 करोड, 91 करोड, 130 करोड, 155 आणि 148. आता सेल तर कंपनी करते पण नेट प्रॉफिट पण चांगल्या पद्धतीनं करते कंपनी, नेट प्रॉफिटही करते, सेलही करते. मग आता प्रॉफिटही करते, सेलही करते, मग कंपनीचा चार्ट वर का जात नाही, कंपनी पर्सेंट का एकदम मिळून देत नाही, तर आपणाला हे बघणं गरजेचं आहे. आता आपण या कंपनीच्या एकदा बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर आपल्याला नजर समोर येऊ शकते. बघा आपण इथं बघू शकतो बॉरोइंग, कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचं, तर कंपनीवर कर्ज आहे 25 करोड कर्ज आहे कंपनीवर आणि यांच्याकडे रिझर्व 1259, म्हणजे रिझर्व एक कंपनी वाढवत चाललेली आहे. कंपनीचं कर्जही थोडं थोडं कमी होत चाललं, कारण सुरुवातीला 36 होतं, 33 झालं, 52 होतं, 26 झालं, 21 झालं आणि 25. म्हणजे आता इथं कर्जही थोडंफार कमी झालं, कारण की या इथल्या तुलनेत जर बघितलं तर कर्ज या कंपनीवर जास्त होतं. तर आता थोडं कर्ज कमी झालेलं आहे आणि यांच्याकडे रिझर्व 1259 आहे, म्हणजे रिझर्व वाढत चाललेली आहे कंपनी. आता जेवढा इथं जास्त रिझर्व वाढेल तेव्हा इथं कर्ज पण या कंपनीवरचं कमी होईल. तर कर्ज थोडंसं असल्यामुळं ह्या कंपनीचा चार्टमध्ये थोडंसं आपल्याला गिरावट दिसते. बघा, शेअर होल्डिंग पॅटर्न बघूयात आपण. शेअर होल्डिंग कशामध्ये, प्रमोटरकडे जर बघितलं तर 65%पर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये 2.54% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर 2.45%, म्हणजे दोन्ही 2.5-2.5% आहेत आणि अडीच आणि अडीच 5% आणि हे 65 म्हणजे जवळपास 70%पर्यंत होल्डिंग ही इन्व्हेस्टर लोकांकडे आणि पब्लिककडे फक्त 30%, म्हणजे होल्डिंग 30% फक्त पब्लिककडे आणि बाकीची उर्वरित 70% ही इन्व्हेस्टर लोकांकडे. खूप चांगला असा स्टॉक आहे मित्रांनो, आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. या स्टॉकबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आहे मी 2 वेळेस, पण बघू शकतो आपण आता इथून इथल्या दिवसात हा 50%पर्यंत रिटर्न हा स्टॉक पडलेला होता, पण आता हा स्टॉक परत या स्टॉकनं कमी दिवसामध्ये जास्त पर्सेंटपर्यंत मिळवून दिले आहेत, बरोबर आहे. मे 2023 ते फेब्रुवारी 2024 म्हणजे 5-6 महिन्यामध्ये या कंपनीनं जवळपास 45%पर्यंत रिटर्न दिले आहेत आणि बॉटम होता इथं, आणि आजही आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बॉटमला हे स्टॉक मिळत आहे, कारण की एक वेळेस जेवढा या इथपर्यंत जाईल तो जो स्टॉक हा 600-650 रुपयेपर्यंत जाईल त्यावेळेस या स्टॉकमध्ये म्हणजे त्याचं ब्रेकआउट करेल ते, आणि तेव्हा आपणाला हा स्टॉक या लेवलला मिळणार नाही. कारण की आपण वर गेल्याच्या नंतर आपण 10,000 इन्व्हेस्टमेंट करू, तर त्याआधी जर बॉटमला जर आपण एक 5,000 जर इन्व्हेस्टमेंट केली तरी ते आपल्यासाठी त्या 10,000पेक्षा ही 5,000 आपल्यासाठी बेहतर राहू शकते. म्हणून एक रेंजमध्ये हा स्टॉक आहे आणि एकदम बॉटमला आहे आणि इथला खाली पडलेला स्टॉक आहे आणि नंबर चांगले येतात कंपनीचे. स्टॉकचा चार्ट खाली पडला म्हणजे नंबर कंपनीचे खराब किंवा मॅनेजमेंट खराब झालेलं नाही. नंबरमध्ये आपण बघितलं सेल आणि प्रॉफिट दोन्ही गोष्टी अशा तेजीने वाढत आहेत. प्रमोटरची होल्डिंग जवळपास 70%पर्यंत इन्व्हेस्टर लोकही सुद्धा या कंपनीमध्ये आहेत आणि आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो अशा स्टॉकबद्दल, बरोबर आहे. तर चला आपण नेक्स्ट स्टॉकबद्दल डबल डिस्कस करूयात. बघा, नेक्स्ट स्टॉकबद्दल विचार करूयात. उमा एक्सपोर्ट लिमिटेड ही एक मसाले बनवण्याचं पदार्थ काम करते, मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा करते, पॅकेजिंगसुद्धा करते आणि ही या कंपनीचे असे मोठमोठाले स्टोअरसुद्धा आहेत आणि खूप महागड्या वस्तू येतात आणि याच्यामध्ये काम करते मित्रांनो. ना की मोठमोठ्या कंपनीचे मोठमोठाले बिझनेस बघता आपण छोट्या छोट्याले जरी बिझनेस बघितले आणि छोट्या छोट्या जरी कंपन्या बघितल्या तरी आपणाला खूप काही मल्टीबॅगर रिटर्न मिळू शकतं, कारण की आपण छोटे इन्व्हेस्टर आहोत, बरोबर आहे. आपण छोटे इन्व्हेस्टर आहोत, छोट्या कंपन्या जरी पकडल्या आपण आणि छोट्या कॅपिटलनं जरी पकडल्या तर आपली एक दिवस नक्कीच मोठी वेल्थ क्रिएट होणार हे मात्र निश्चित आपणाला कळणं गरजेचं आहे. बघा, तर बघूयात, एका दिवसामध्ये हा स्टॉक जवळपास 1 ते 2%पर्यंत मायनस आहे. एका महिन्याचा ओव्हर रिटर्न जर बघितला या छोट्या कंपनीनं तर 50%पर्यंत आपल्याला पॉझिटिव्ह रिटर्न दाखवला एका महिन्यामध्ये, बरोबर आहे. कंपनी फक्त मसाला बनवण्याचं काम करते फूडमध्ये, बरोबर आहे. आणि या जर ओव्हर रिटर्न जर बघितला या कंपनीचा तर आत्तापर्यंत एकदम फ्लॅट आहे, म्हणजे आत्ता इथं कुठंतरी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करू शकतो आपण, कारण की एकदम बॉटमला स्टॉक हा मिळतो. बघा, मी तुम्हाला का सांगतो की छोटी कंपनी पडू शकते. जवळपास 50 ते 55%पर्यंत हाही स्टॉक पडलेला होता. पण तेव्हापासून जर विचार केला, तेव्हा मी मागेही तुम्हाला या स्टॉकबद्दल डिस्कस केले, तेव्हापासून बघा एक कमी दिवसामध्ये एक 5 ते 6 महिन्यामध्ये या स्टॉकने जवळपास 125%पर्यंत प्लसमध्ये रिटर्न दाखवलेला आहे. आणि आता कुठेतरी या स्टॉकना झेप घेण्याची, गती घेण्याची या स्टॉकमध्ये हे आलेली आहे, सुरुवात झालेली आहे आणि आपणाला इथं मिळू शकतो आता स्टॉक. हां, इथं थोड्याफार कमी दिवसामध्ये याने जास्त रिटर्न दाखवलेला आहे, तर आपण थोडीशी वेट करू शकतो. पण मला असं एक म्हणायचं, जर लाँग टर्मसाठी जर चालायचं असेल तर या 10, 5, 20%कडे अजिबात पाहायचं नाही. थोडी कॅपिटल आपली आणि लगेच सुरुवात करायची असते. आणि जर तुम्ही शॉर्ट टर्मसाठी विचार करत असाल तर अशा छोट्या कंपन्यामध्ये शॉर्ट टर्मसाठी विचार करू नये मित्रांनो जास्त दिवस, कारण की लाँग टर्मसाठी हा स्टॉक आहे, कारण की आपल्याला बॉटमला मिळतो. बघा, मार्केटला लिस्ट कंपनी झालेली 8 एप्रिल 2022, तेव्हापासून हा स्टॉक खाली पडत होता. आणि ज्या कोणी इथं इन्व्हेस्टमेंट केली, बरोबर आहे. आता मला एक सांगा, ज्या लोकांनी इथं सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट केली त्यांच्यासाठी हा स्टॉक खराब आहे, बरोबर आहे. पण ज्या लोकांनी इथं इन्व्हेस्टमेंट केली त्यांच्यासाठी हा स्टॉक चांगला आहे. मग आपल्याला हे कळणं गरजेचं आहे. आपल्याला बॉटमला मिळतो ना हा स्टॉक, याच्यामध्ये ब्रेकआउट झालेला नाही आणि ज्या दिवशी ब्रेकआउट होईल त्या दिवशी आपल्याला या बॉटमला मिळणार का हा स्टॉक? नाही मिळणार. तर खाली पडलेला स्टॉक आहे, तर आपण आता इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पण हा स्टॉक खाली का पडला हे आपल्याला अगोदर बघणं गरजेचं आहे. त्यावेळेस त्या अगोदर आपल्याला या स्टॉकचं फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण डिसाईड करू शकतो की काय मॅनेजमेंटमध्ये काय खराबी आहे का किंवा या कंपनीवर काय बॅड न्यूज आहे का, त्या अर्थी हे कशामुळं खाली पडलेला आहे स्टॉक, हे आपण याचं फंडामेंटल चेक केल्याच्यानंतर आपल्या नजरेसमोर या स्टॉकचं नेचर येऊ शकते. तर बघा, मार्केट कॅपचा जर विचार केला आहे कंपनीचा, फक्त 290 करोड मार्केट कॅप, म्हणजे थोडी हाय, थोडी रिस्क कंपनी आहे, कारण की छोटी एकदम छोटी रिस्क कंपनी आणि एकदम आपल्याला हा स्टॉक बी बॉटमला मिळतोय. बघा, बघूयात, करंट प्राईस जर बघितलं तर 85 आणि स्टॉकचा पी जर बघितला तर फक्त 17चा आहे. म्हणजे किती स्वस्तामध्ये ही कंपनी आपल्याला मिळत आहे, किती स्वस्तामध्ये हा स्टॉक मिळत आहे आपल्याला, फक्त 17चा स्टॉकचा पी आहे. आणि एवढी छोटी कंपनी आहे, तर या कंपनीमध्ये आपल्याला छोटी अमाऊंट टाकायची आणि लाँग टर्मसाठी चालायचं आहे, कारण की छोटी जरी अमाऊंट टाकली तर आपल्याला खूपच आपल्याला मल्टीबॅगर रिटर्न मिळू शकतो. पण हा स्टॉक जर चालला आणि ही कंपनी जर चालली तर बघा, ROIC बघितला कंपनीचा तर 20%पर्यंत आहे आणि ROE बघितलं तर तीही 20%पर्यंत आहे आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर 10चा दिसतो. आता आपल्याला काय बघायचं की कंपनी छोटी आहे, कंपनीचा चार्ट खाली आहे, पण कंपनी काम कसं करते, म्हणजे सेल कसा करते आणि प्रॉफिट पण कशा पद्धतीने मिळवते हे आपण बघूयात. तर सर्वात प्रथम आपण सेलचा विचार करूयात की कंपनी सेल कशा पद्धतीने करायली. मार्च 2019चा आपल्यासमोर डाटा दिसतोय. सुरुवातीला 19मध्ये या कंपनीनं 329 करोडचा सेल केला होता. त्याच्यानंतर 20मध्ये या कंपनीनं 809चा सेल केला होता. त्यानंतर 21मध्ये 742 करोडचा सेल केला होता. त्यानंतर 22मध्ये 1273चा केला, 23मध्ये 1484चा केला आणि 1406 म्हणजे आता येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, एक 330 करोडून कंपनी 1400 ते 1500च्या आसपास गेलेली आहे. तर म्हणजे खूपच कमी दिवसात आहे, म्हणजे कंपनीना 2-3 वर्षामध्येच किती सेलमध्ये या ग्रोथ केलेली आहे. आणि मार्केट कॅपचा जर विचार केला तर खूपच छोटी कंपनी दिसते आपल्याला. बघा, जर ऑपरेटिंग प्रॉफिट जर बघितलं तर तेही 9, त्याच्यानंतर 19, 11, 35, 36 आणि 24 तीही चांगल्या पद्धतीने वाढते. आणि ग्रोथ जर बघितली नेटमध्ये, नेट प्रॉफिटची जर ग्रोथ जर बघितली तर 3 करोड, त्यानंतर 8 करोड, 13 करोड, 24, 28 आणि 17. ही कंपनी नेट प्रॉफिटही चांगल्या पद्धतीने मिळवत आहे आणि सेलही चांगल्या पद्धतीनं करत आहे. तर या कंपनीच्या आपण एक वेळेस कर्जावर नजर टाकू. इथं बॉरोईंग बघू शकतो आपण. या कंपनीवर कर्ज मित्रांनो 149 करोड कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व 147 आहे. एक प्रॉब्लेम आहे या कंपनीमध्ये, थोडंसं कंपनीवर कर्ज आहे आणि कर्जामुळं हा चार्ट थोडासा वरी जात नाही आहे. तर कर्ज ही कंपनी कधीतरी कमी करेल, कारण मागच्या वेळेस बघा 109 करोड कर्ज होतं आणि तिथून त्या कंपनीनं 149वर कर्ज आणलेले, म्हणजे या कंपनीनं कर्ज आता थोडंसं कमी केलेलं आहे आणि या कंपनीचा रिझर्व थोडासा वाढलेला आहे. म्हणजे आता हळूहळू ही कंपनी जसं जसं कर्ज कमी करेल तसा तसा चार्ट वरच्या दिशेने सुरुवात होईल निघायला. बघा, आपण इन्व्हेस्टरचा विचार करूयात. प्रमोटरकडे 72%पर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे आणि यामध्ये फॉरेन इन्व्हेस्टर 0.01%पर्यंत आहे. इथं कुठेतरी एंट्री घेतलेली आहे फॉरेन इन्व्हेस्टरनं आणि पब्लिककडे 27%, म्हणजे पब्लिककडे कमी आहे, पण याच्यामध्ये प्रमोटरकडे खूप चांगली अशी होल्डिंग घेतलेली आहे, जवळपास 72%. म्हणजे या कंपनीमध्ये, या स्टॉकमध्ये लॉस जरी होणार आणि प्रॉफिट जरी होणार तर जास्त कुणाला होणार, तर प्रमोटरला, मालकाला होणार आहे. मग मालक आपल्या कंपनीमध्ये कामकाज चांगल्याच पद्धतीने करेल, आपण असा विश्वास ठेवू शकतो, बरोबर आहे. कारण की एवढी प्रमोटर होल्डिंग यांनी आपली वाढून ठेवलेली तर यांना साहजिकच आहे, लॉस जरी झाला तरी यांना जास्त होईल आणि प्रॉफिट जरी झालं तरी यांना जास्त होईल, बरोबर आहे. आणि पब्लिककडे फक्त 27%पर्यंत. आणि जिथे प्रमोटर होल्डिंग जास्त असते आणि जिथे पब्लिक कमी असते तिथेच आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असते. बघा, आपण या साईटवर घेऊन आलेलं आहे, तुम्हाला इमेजमध्ये बघू शकतो आपण असे छोटे छोटे मग आपले प्रोडक्ट जमा करून, आपले पदार्थ थोडे थोडे जमा करून हे मिक्स करून ही कंपनी एक मसाला बनवण्याचं काम करते. आपण आपल्या नजरसमोर दिसते. बघा, हळदी पावडर दिसते याच्यात, याच्यात मिरची पावडर दिसते, त्याच्यानंतर गहू, त्याच्यानंतर तांदूळ आणि असे खूप असे या मित्रांनो कंपनी छोटी आहे, म्हणजे या कंपनीचा बिझनेस एक तुम्हाला समजण्यासाठी जर विचार केला तर याच्यात विचार करू शकतो आपण की काय मसाले बनवण्याचं काम करते कंपनी. कंपनी छोटी आहे, कंपनीचं काम छोटं आहे, पण तुम्ही कामावर जाऊ नका. या कंपनीची एक दिवस ज्या दिवशी ग्रोथ होईल त्या दिवशी आपल्याला लक्षात येईल. काही कंपन्यांच्या काही गोष्टी अशा असतात की छोट्या छोट्या कंपन्या पण आपली छोटी कॅपिटल पण चांगली मोठी करून देऊ शकतात. कारण की आपण छोटे इन्व्हेस्टर आहोत, छोट्या अमाऊंटनं आपल्याला चालायचं आणि छोट्या कंपनीसोबत चालायचं आणि बिझनेसही छोटे जर बघितले तर ते आपल्यासाठी आणखीन बेहतर राहू शकतात. तर असं कुठलाच बिझनेस समजायचा नाही की बिझनेस छोटा आहे, बिझनेस मोठा आहे. बिझनेस कसा चालतो आणि भविष्यात कसं चालणार आहे याच्याकडे जर आपण जास्त लक्ष दिलं तर त्या गोष्टी आपल्याला लगेच लक्षात येऊन जातील. इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आजही हा स्टॉक आपल्याला बॉटमला मिळतो. उमा एक्सपोर्ट लिमिटेड, बरोबर आहे. हा स्टॉक खाली पडलेला आहे. आजही आपण इथं या स्टॉकमध्ये आपली छोटीशी अमाऊंट, आपली छोटीशी कॅपिटल ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून आपण लाँग टर्मसाठी सोडून देऊ शकतो. भले या नंबर कंपनीचे जर चांगले चालले तर आपण आणखीन थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट करू आणि नाही जर नंबर व्यवस्थित वाटले तर आपली थोडी तेवढी कॅपिटल आपण तेवढी रिस्क घेऊ शकतो की जेवढी आपणाला झापावल किंवा जेवढे आपणाला प्रेशर येणार नाही आपली अशी एवढी कॅपिटल आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून लाँग टर्मसाठी सोडून देऊ शकतो. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर कोणी जर नवीनच जर चॅनलला व्हिजिट झाला असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.